आपलं लहानपणी जे गणपती उत्सव आपण साजरा केलेला असतो, कोणाच्या दुर्वांची जोडी पहिली बांधून होतीये इथपासून ते चंदन कोण उगाळणार आहे आणि नैवेद्य दाखवून आपण खातोय कधी, हे सगळं. आणि मला आठवत आहे की माझे वडील खूप गोष्टी सांगायचे. तर एक माझ्या आजीच्या घरी एक बाजलं होतं, खूप मोठं बाजलं होतं, त्याच्यावर आम्ही सगळी ऑलमोस्ट 9 जणं आणि माझे बाबा अशी एकच गोष्ट गणपतीचे 4-5 दिवस तीच गोष्ट पोंगाराम हत्तीची सांगत असत. ही अशा अनेक आठवणी आहेत. आणि या चित्रपटात काम करताना खूप मला मजा आली, कारण ज्यांच्याबरोबर आधी कामं केलेली आहेत ते सगळे कलाकार आणि नवीन पिढीतले हे कलाकार आणि निकिता सुद्धा, या सर्वांबरोबर काम करताना एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि खूप आनंददायी अनुभव होता माझ्याकरता.
क्या बात आहे. खरं सांगायचं तर आम्हालाही खूप ऊर्जा मिळणार आहे, मराठी प्रेक्षकांना खूप छान वाटणार आहे.
मला दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. एक म्हणजे सर्वात महत्वाची ती नवज्योत बांदिवडेकर बद्दलची. हा चित्रपट घडला, तो घडवला त्यांनी आणि पहिल्यांदा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा मला संदीपचा फोन आला होता. संदीप कुठे माहीत नाही, की निर्माते आहेत, दिग्दर्शक नवज्योत आहे आणि त्यांनी भेटायला बोलवलं आहे. म्हटलं मी नाही भेटायला जात, त्यांना सांग माझ्याकडे यायला. तो असा झाला, तो फापलला थोडा. त्याच्यानंतर मग मला फोन आला नवज्योतकडनं की आम्ही येतोय आणि या ऑफिसला आला आणि नरेशन दिलं मला. ठीक आहे, एक चित्रपट करायचा आणि अश्विनी होती आणि एक चित्रपट करायचा, चांगला चित्रपट वाईट चित्रपट हे तेव्हा काहीही कल्पना नव्हती, परंतु एक चांगला चित्रपट समोर आलेला आहे, तो सोडायचा नाही, करायचा आहे. ह्याच्यामध्ये I am playing his father. पहिल्यांदाच माझ्यासाठी हा अनुभव आहे की मी कोणाचा तरी बाप करतोय चित्रपटात, पण I said okay, let's do it. पण त्यानंतर जसा हा चित्रपट पुढे गेला आणि केरळामधलं पहिलं शेड्यूल झालं तेव्हा या मुलाबद्दलच म्हणेन मी, कारण हा छोटा आहे, यांनी ज्या आत्मीयतेने आणि ज्या डिसिप्लिननी काम केलेलं आहे आणि म्हणजे I really feel extremely proud to be a part of this film now as much as I was feeling before. पण आता असं वाटतं की या Navjyot Bandiwadekar is a really good director in making for this industry, for the coming Marathi and future Hindi film. त्याचं डेडिकेशन आणि एकूणच सगळा जो प्रवास आम्ही केरळामध्ये कितीतरी कष्ट त्यांनी भोगलेले आहेत, म्हणजे काय काय नाही झालं जे चित्रपटात होऊ, म्हणजे झाल्यानंतर चित्रपट कदाचित लोक बंद करत असतील असे, पण he has gone through all the hell आणि today we are standing here on this day. So I am very very thankful for Navjot to have cast me in this film आणि to all the producers over here. So आणि please note this, there is a big director in making. Thank you so much.
लैंग्वेज तो मैं ये कहूँगी कि मेरे जितने लोग यहाँ पर खड़े हैं, जितने लोग सामने बैठे हैं जो इस फिल्म का हिस्सा है, वो सब मेरे टीचर थे, सब के सब। सबने कोशिश की है मुझे बहुत सिखाने की। मैं थोड़ी स्लो हूँ लैंग्वेज सीखने में, लेकिन जो मेरा अनुभव रहा है यहाँ पर सबके साथ काम करने का, ये एक ऐसी फिल्म है, ऐसा नहीं कि हमने फिल्में पहले नहीं की हैं, हम सब ने यहाँ पर फिल्में पहले की हैं, लेकिन मुझे नहीं लगता कि ऐसी फिल्म का कोई भी हिस्सा आज तक बना है जहाँ पर आपको एक घर वाली फीलिंग आए। मेरे हिसाब से जैसे गौरी जी ने भी कहा पहले स्टेज पर, जितनी पॉजिटिविटी इस फिल्म में रही है, मुझे कभी भी एक पल के लिए ऐसे नहीं लगा कि मैं मराठी नहीं हूँ और शायद मुझे ये भाषा मैं सीख रही हूँ, मुझे ठीक से नहीं आती है। मुझे हर हमेशा यहाँ पर एक अपनेपन की फीलिंग सबने दी है। तो मेरे लिए बहुत बहुत एक खूबसूरत सा समय निकला है ये फिल्म पर काम करने का, और जिस पॉजिटिविटी के साथ हमने ये फिल्म बनाई है, उम्मीद है कि वैसे ही ये सारे दर्शकों में ली जाए।
फॅमिली ड्रामा असा सिनेमा खूप वर्षांनी येतो असं मला वाटतंय. ऑनेस्टली एक सहकुटुंब, अख्खं कुटुंब स्क्रीनवरती पण दिसणार आहे आणि तसंच तुमच्या कुटुंबाबरोबर जाऊन तुम्ही चित्रपट बघू शकता, असा चित्रपट ठरणार आहे. आणि नशीबवान समजतो मी स्वतःला, कारण काय इतकी उत्कृष्ट सगळे सहकलाकार सोबत होते, त्यामुळे किती एनरिचिंग एक्सपिरियन्स असेल हे तर कोणालाही कळेलच. पण त्यातून इतका चांगला चित्रपट, म्हणजे मगाशी नवज्योत म्हणाला तसा, खरंच त्यांनी नुसतंच बोलायला म्हणून नाही, त्यांनी ज्या प्रकारे एफर्ट्स घेतलेत, एक मोठा चित्रपट म्हणून बनवायचा असं नाही, पण त्या चित्रपटासाठी जी काय गरज लागणार आहे ते सगळं काही पुरवलंय. म्हणजे इतकं की इतकं प्रोफेशनली गोष्टी घडल्यात. आमचं एक टेबल रीड सुरुवातीला जे झालं होतं ते सुद्धा इतकं व्यवस्थित, त्यामुळे डे 1 पासून, आणि डे 1ची सुरुवात सुद्धा बाप्पाच्याच आशीर्वादाने झाली होती. सिद्धिविनायकाला आम्ही गेलो होतो आणि त्यानंतर आज सुद्धा टीजर लॉन्चची पण सुरुवात त्याचनी गेली. तर अख्खा हा एक्सपिरियन्स जो आहे तो इतका एनरिचिंग आहे आणि फायनली चित्रपट आता रिलीज होतोय. आम्ही सगळेच आतुरतेने वाट बघत होतो. तर बाप्पा नक्कीच घरात गणपती नक्कीच सप्टेंबरमध्ये येत आहेत, पण घरत गणपती 26 जुलैला येत आहेत.
माझ्यासाठी एक छानशी भूमिका मला नवज्योतनी दिली आणि सगळं प्रोडक्शन टीमनी फार सुंदर मेहनत घेऊन ही फिल्म तयार केली आहे. आणि मला आनंद झाला एवढा की मी एवढी नशीबवान नाही की माझं कोकणात घर आहे किंवा माझे कोणी नातेवाईक आहेत, मी माझं नाही आहे, तर या निमित्ताने मी महिनाभर तसं एन्जॉय केलं ते घर, फार मजा आली आणि सगळ्या टीमचे पण आत्ताच आभार मानले पाहिजेत. <laughs>
क्या बात है.
एकत्र भेटणे, गप्पांचे फड जमतातच अशा ठिकाणी, तर त्याच्यामुळे गप्पांचे फडही जमणे, प्रेमभराने खाऊ घालणे सगळ्यांनी केलेलं आहे. <laughs> म्हणजे तिथे जे काही जेवणाच्या ज्या काही गमती जमती चालत होत्या त्याही खूप वेगळ्या होत्या आणि त्यामुळे प्रत्येक जणाकडे वेगवेगळे अनुभव येतील. ह्या सगळ्यांबरोबर काम करताना एक वेगळी मजा होती.
या सिनेमाच्या माध्यमातून तुमच्यासाठी तुम्हाला काय वेगळं मिळालं?
पहिली गोष्ट म्हणजे नवज्योत बांदिवडेकर आणि माझी ओळख नव्हती.
त्यांना मी अरे तुरे करावं अशा वयाचे ते आहेत, पण जेव्हा पहिल्यांदा त्यांनी मला गोष्ट ऐकवली आणि गौरी माझ्या मित्राची मुलगी, इथल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल पण हिचे आजोबा मराठीतले आणि हिंदीतले अत्यंत मोठे नाटककार, पटकथाकार, संवाद लेखक असे होते. जर तिला ते आवडलं असेल आणि तिला ते मान्य असेल तर ते मुळात चांगलं असणार एवढं निश्चित. त्यानंतर जेव्हा माझी त्यांची भेट झाली, मग आम्ही चित्रपटासाठी गेलो. मिठाला काय म्हणतात मल्याळममध्ये, पाण्याला काय म्हणतात मल्याळममध्ये, इथून सुरुवात होती. अशा अवघड अवस्थेमध्ये जाऊन तिथे काम करायचं. बरं, कलाकार बोलताना फार छान बोलतात, वागताना वेगळे असतात, तर अशी सगळी फलटण तिथे घेऊन जायची म्हणजे खूप कठीण काम आहे. आणि दुसरं म्हणजे मला त्यांच्याबद्दल एक वाटतं की काही लोक 98-99% मार्क म्हणून वरती जातात, मला 65-70 पुरायचे, पण त्यांना 100च्या वर लागतात प्रत्येक गोष्टी. थोडासा दुराग्रह आहे तो त्यांचा, म्हणजे नाही ना ठीक आहे ना, म्हणजे माझा एक केस असा असला तर काय होतं, नाही तो त्यांना तसा म्हणजे तसाच पाहिजे. आणि तो थोडासा हट्ट करून त्यांनी अशा पद्धतीने इतकं सुंदर त्याचं आयोजन केलं. तुम्ही आता यांना विचारलं की किती दिवस तुम्ही चित्रीकरण करत होतात, मला अजून 5-6 दिवस सुद्धा चालले असते. आणि खरं म्हणजे काय होतं की बरेच लोक मला आधी भेटले होते, पण कधी भेटतात नाही भेटतात. अश्विनी बरोबर मी काम केलं, अजिंक्य बरोबर काम केलं, शुभांगी बरोबर काम केलंय, शरद भुताड यांना तर आम्ही असं बघितलं नाटकात काम करताना, आणि सगळ्यांबरोबर मी थोडं बहुत काम केलंय. पण हे सगळे एकत्र, आणि हे एकत्र असताना सुद्धा मला अत्यंत गोष्ट आवडली याच्याबदली चित्रपटातली की माझं गाव रत्नागिरी, तिथे आम्ही लहानपणी 70-72 माणसं गणपतीसाठी जमायचो, पण आमच्या घरात भांडणं व्हायची नाही, त्यामुळे हळूहळू संख्या कमी झाली. भांडायचं नाही मग यायचं कशाला गणपतीला, म्हणून मग हळूहळू कमी झालं. आणि आता ती परंपरा जवळजवळ लोप पावली. तर या सिनेमातनं तुम्हाला पुन्हा हे दिसेल की एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे काय आहेत, त्यातला सण साजरा करणं सोडा, त्यातनं माणसं स्वभावाचे कंगोरे कळतात, जवळ येतात, खाण्यापिण्याच्या अत्यंत पारंपरिक गोष्टी लुप्त पावल्या आहेत, त्या हळूहळू कशा या चित्रपटाद्वारे जागृत होतील आणि समाजासाठी तो एक आरसा ठरेल की असंही जगता येतं आणि कदाचित असं जगलं तर ते चांगलं जगता येतं. त्याबद्दल हा पायंडा इतक्या तरुण मुलांनी पाडला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि मी त्यांना कायम अहोजहोच करेन, त्यांच्या पाठीवर सुद्धा करत होतो, कारण त्यांचं मी काम बघितलं म्हणून मी त्यांना अहोजहो केलेलं आहे. आणि हा चित्रपट सर्व कारणांनी चांगला झाला. मी काही चित्रपट असे केलेत की जे तिथल्या जेवणासाठी गाजले, काही चित्रपट असे केले की तिथल्या रेस्टॉरंट चांगले होते, हॉटेल चांगले होते म्हणून गाजले, काही चित्रपट मग होते कथाबिथा बरी होती म्हणून गाजले, परंतु हा चित्रपट सगळ्यांनाच आवडला पहिल्यापासून शेवटपर्यंत. आणि मुख्य म्हणजे जे असतं ना की सैन्याचं पोट भरलेलं असतं की ते चांगलं लढतं, ती काळजी निर्माता मंडळाने सगळ्यांनी व्यवस्थित घेतली आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं सुयश चिंतितो. थोडं जास्त बोललो कारण मला फारसं चित्रपटात कोणी काम देत नाही म्हणून पुन्हा कधी किती महिन्यांनी बोलायला मिळेल, पण मनापासून धन्यवाद सगळ्यांना.
मला मगाशी बोलायचं राहून गेलं, पण ह्यांनी पटकथेचा विषय काढल्यानंतर मला हे बोलावंसं वाटतंय की फार विरळा एखादी उत्तम पटकथा तुमच्याकडे येते ज्याच्यामध्ये 14 पात्र आहेत. अशा चित्रपटाच्या अशा कथानकामध्ये प्रत्येक कॅरेक्टरला त्याची कॅरेक्टर आर्क असणं ही अत्यंत विरळ गोष्ट आहे. म्हणजे मी काही वेळेला फार कमी चित्रपटात काम करण्याचं ते एक मोठं कारण होतं आणि अत्यंत म्हणजे त्यांनी 4 वर्ष जर घेतली असतील या चित्रपटाच्या पटकथेवर काम करण्याकरता तर ती सार्थक आहेत असं मला वाटतं. सो कुडोज टू हिम की इतकी म्हणजे प्रत्येकाला एक तरी व्यक्ती त्याच्यामध्ये आपल्या फॅमिलीतली सापडेलच सापडेल आणि त्या व्यक्तीला कसं समजून घ्यावं ह्याचं सूत्र देखील सापडेल.
नमस्कार सगळ्यांना. जेव्हा पहिल्यांदा टीव्हीवर म्हणजे I mean इंटरनेटवर आम्ही बोललो नवज्योतशी आणि त्यांनी माझा रोल सांगितला तेव्हाच तो मला आवडला होता. आणि आमचं एक वेगळं नातं पण आहे कोल्हापूरचं, त्यामुळे अधिक जवळचा वाटतो तो मला नेहमीच. आणि अतिशय सुंदर सिनेमा केला त्यांनी, प्रश्नच नाही. पण मला सगळ्यात मोठा आनंद हा आहे की एका एका एवढ्या मोठ्या कुटुंबाचा मला भाग होता आला किंवा प्रमुख म्हणून काम करायची वेळ आली, संधी मिळाली आणि सगळ्यांनी मला अतिशय रिस्पेक्टफुली, अतिशय आदराने वागवलं आणि त्यामुळे शूटिंग करणं अतिशय मला आनंददायी होतं, अभिमानास्पदसुद्धा होतं. आणि सिनेमा आता तुम्ही पाहालच, तो तुम्हाला निश्चितच आवडेल असं मला वाटतं.
सो मी ॲक्टर आहे, पण मुळात मी बऱ्याच सेलिब्रिटीजना जे आपण बघतो ज्यांना, अशा ॲक्टर्स लोकांना मी ट्रेन करत असतो बॉलिवूडमध्ये आणि मराठीत पण, या सिनेमाच्या निमित्ताने विशेष. पण म्हणजे माझी भूमिका जी असते की मी एक डायलेक्ट कोच आणि ॲक्टिंग कोच म्हणून मी बऱ्याच सिनेमांमध्ये काम करत असतो. मी आत्ताच नुकताच मेघना गुलजार यांचा चित्रपट केला, सॅम मानेकशॉ, तानाजी केला आहे, अजय सर, सैफ अली खान सरांबरोबर.
आणि याही सिनेमासाठी तू ती जबाबदारी पार पाडली आहेस.
येस. सो म्हणजे नवज्योतनी माझ्यावर इतका म्हणजे इतकी मोठी जबाबदारी माझ्यावर दिली, ही मला म्हणजे फारच माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं. पण खरंच म्हणजे thank you so much Navjot sir. आणि सोबतच संदीप काळे जे आमचे को प्रोड्युसर आहेत, त्यांनी पण म्हणजे या प्रोजेक्टसाठी मला पूर्वी जे बोलवलं होतं त्यावेळेस असं होतं की बाबा तू ह्या सगळ्या लोकांना ज्या पद्धतीचा एक भूमिका सांगायची, मी इतका पण मोठा नाही आहे की यांना मी काहीतरी सांगेन, हे म्हणजे बरंच काम केलेली सगळी लोक आहेत, त्याच्यामुळे मी असं काही केलेलं नाही आहे. मला एक डिरेक्टर काहीतरी किंवा मी आणि डिरेक्टर बोलून काहीतरी आमचं काहीतरी विचारविनिमय झाल्यानंतर आम्ही काहीतरी ठरवायचो आणि ते त्यांना कन्वे करण्याचा आम्ही प्रयत्न करायचो आणि ते आमच्यापेक्षा जास्त तरबेज असल्यामुळे त्यांनी 100-200% आमच्यापेक्षा फुल ऑन बॅटिंग केलेली आहे.
क्या बात है.
त्यामुळे अजिबातच असं काही नाही आहे. पण मला या सिनेमाचा अनुभव सांगायचा म्हणजे मी आमचं जेव्हा लास्ट डे होता तेव्हा पण मी ही गोष्ट बोललेलो आणि आत्ता पण मी तीच गोष्ट रिपीट करेन की माझ्या म्हणजे आत्तापर्यंत जे काही सिनेमे केलेत हिंदी मराठी, ह्या सिनेमाचा विशेष असा माझा अनुभव म्हणजे खऱ्या अर्थाने आपण ज्याला फॅमिली ड्रामा म्हणतो तो बिहाइंड the camera पण तसाच होता. Because ह्या सिनेमात आम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक डिपार्टमेंटच्या प्रत्येक आणि प्रत्येक मेंबरचं नाव आम्हाला तोंडपाठ होतं आणि ही खरंच म्हणजे इतक्यांदा कधीच असं मी अनुभवलेलं नाहीये की आम्हाला प्रत्येकाचं नाव पाठ असेल किंवा आम्ही बोलू. आम्हाला स्पॉट टीमपासनं तर प्रोडक्शनच्या प्रत्येक आणि प्रत्येक माणसाचं नाव आम्हाला तोंडपाठ होतं आणि खरंच ही मोठी अचिव्हमेंट आहे. त्याच्यामुळे एक आमची आत्तासुद्धा एक एक्सटेंडेड फॅमिली झालेली आहे. त्यामुळे खरंच thank you so much Navjot आणि गौरी किंवा संदीप आणि बाकी इतर सगळ्या कलाकारांचं खरंच thank you so much.
Thank you so much.
पहिले तर मी माझा स्वभाव आहे की मी जास्त मिसळत नाही, पण घरात फॅमिली डे वनपासून अशी होती की माझ्या डोक्यात तो थॉट आलाच नाही की अरे मी कसं कसं मिसळणार यांच्यासोबत. सो शूटिंगच्या टायमाला पण शूट जरी म्हणजे आमचा जेव्हा सीन नसायचा तेव्हा आम्ही व्हॅनमध्ये बसायचो ना, तर आमच्या व्हॅनचे सगळे डोर ओपन असायचे आणि गाणे लावून आम्ही नाचत बसायचो. कारण पॉझिटिव्ह राहणं आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं आणि काय बोलतात त्याला, मस्ती, फुल ऑन एनर्जेटिक राहणं इम्पॉर्टंट होतं. आणि last but not the least, मी नवज्योत दादाचे आभार तर नाही म्हणणार, कारण आभार परक्यांच्या मानायचे असतात, आपल्या माणसांचे काय आभार मानणार आपण. सो बट एक मनापासून मी दादाला thank you बोलेल, कारण घरत गणपती माझ्यासाठी गणपती बाप्पाचा दिलेला प्रसाद आहे. तर तो माझ्यासाठी इतका ब्लेस्ड आहे मी की या फिल्ममध्ये आलो आणि ज्याच्यासाठी ज्यांनी माझं कास्टिंगचा फर्स्ट ड्राफ्ट केलं रोहन दादा, आणि त्याच्यानंतर मी नवज्योत दादाला भेटलो. तर मी काय बोलू मला कळत नाही. आत्ता पण माईक आता हा, एवढे म्हणजे एवढे जे सगळे मोठे माणसं आहेत, यांच्यापेक्षा कमीच एक्सपिरियन्स आहे माझा, पण तरी पण आत्ता पण माईक हातात आला किंवा स्टेजवर आलो किंवा कॅमेरासमोर आलो तरी मनात धाकधूक होते, सुचत नसतं काय बोलायचं काय नाही. पण या फिल्मच्या निमित्ताने इतक्या ब्युटिफुल लेडीज बरोबर मला काम करायला मिळालं. <laughs> आणि <laughs> बरोबर आहे, जो जो सच है वो सच है. कारण अश्विनी ताई, जेव्हा मी त्यांना समोर बघितलं, माझं असं होतं की या वयामध्ये पण एवढं ब्युटिफुल कसं काय दिसतं या. म्हणजे तुम्ही खूप सुंदर दिसतात ताई, thank you so much. पण तुम्ही मोठ्यात म्हणून मला तुम्हाला ताई. बट यस, निकिता, मैं निकिता इनको मैम पहले बोल रहा था, फिर मैम निकिता बोली कि मैम मत बोलो, फिर मैंने बोला दीदी बोलते, बोले दीदी मत बोलो, तो मैं बोला क्या बोलो, निकिता. बोला Nikita you also look so beautiful, Parita you also look beautiful, Shubhangita you also look beautiful, but Sushma ताई आप भी बहुत सुंदर दिख रहे हो और तू पण छान दिसते, तू पण सुंदर दिसते.
मला वाटतं तूच पॉझिटिव्हिटी राखत असशील सगळ्या पूर्ण लोकांची टीम मध्ये.
पण ॲक्च्युली सगळे लेडीज ब्युटिफुल दिसतात कारण आम्ही सगळे हँडसम आहोत म्हणून, आणि आम्ही त्यांची तारीफ करतो.
हा एक चांगला कव्हरअप होता तुझा, पण खरंच मला वाटतं तू असा असशील जर तिथे सेटवर कायम तर डेफिनेटली पॉझिटिव्हिटी होतीच.
Thank you sir. हा, थोडी ग्लिम्स देत होतो की मी सेटवर कसा होतो.
आता हा चल, thank you, thank you so much आणि तुलाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
मी आधी नवज्योत सरांचं आणि सगळ्या निर्मात्यांचं माझ्या मनापासून मी खूप खूप आभार मानते, कारण खूप विजन लागते स्वतःच्या स्क्रिप्टवर, स्वतःच्या चॉईसवर खूप विश्वास लागतो की माझ्यासारख्या नवीन कलाकाराला एवढी मोठी संधी दिली त्यांनी आणि ती फक्त संधी नाही दिली, त्यातनं मला गाईड पण केलं. आणि ही फिल्म माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, तर फर्स्ट फिल्म आहे. आणि असं होतं की आपण मुंबईत शूट करत असू तर शूट झाल्यानंतर सगळे लगेच घरी जातात आणि सहवास खूप लाभत नाही. पण ह्या फिल्मचं वैशिष्ट्य असं होतं की आम्ही सगळे शूट झाल्यानंतरही एकत्रच असायचो, शूटच्या मध्येही एकत्रच असायचो. सो सगळे शेड्यूल्स, सगळे दिवस आम्ही सगळ्यांनी एकत्र घालवलेत आणि जे काही चॅलेंजेस आले, ज्या काही चांगल्या मोमेंट्स आल्या, त्या सगळ्यांनी आम्ही एकत्र अनुभवल्यात. आणि मी पहिल्यांदा माझ्या फॅमिलीपासून एवढी लांब राहिले होते फॉर अ गुड मंथ, तर पण मला कधीही कोणीही असं जाणवू दिलं नाही की मी ह्या सगळ्याचा भाग नाही आहे. त्यांनी खूप प्रेमाने सांभाळून घेतलं. मला एवढे गॉर्जस पेरेंट्स दिल्याबद्दल मी नवज्योत सरांचे खूप आभार मानते. आणि एक आठवण अशी मला सांगता येणार नाही, कारण सगळेच दिवस एक प्रत्येक वेगळा दिवस एक प्रत्येक वेगळी आठवण घेऊन येत होता. पण ही एवढी सुंदर फॅमिली आणि एवढा चांगला अनुभव दिल्याबद्दल मी सगळ्यांचे खूप आभार मानते. Thank you.
I am very overwhelmed, कारण का इतके दिग्गज लोकांनी माझ्यासाठी हे जे शब्द माझ्यासाठी बोललेले आहेत, I am extremely emotional right now.
पण गोईंग बॅक, सो जेव्हा आम्ही हा पिक्चरचं कास्टिंगचं चालू केलं, सो माझा मित्र रोहन मापुसकर, मला माहिती नाही तो इथे आहे का. सो जेव्हा आम्ही कास्टिंग चालू केलं तेव्हा तुम्हाला ही गोष्ट पटणार नाही, पण आमच्या पेपरवरती हेच सगळे पहिले चेहरे होते. म्हणजे असं नाही आहे की आम्ही कास्टिंगची प्रोसेस खूप वेळ चालू होती किंवा आम्ही भरपूर लोकांना भेटलो, पण म्हणजे माझ्यासाठी होतं की हे कुटुंब 14 जण, हे कुटुंब कसं दिसेल. आणि तेव्हा जेव्हा आमचं फर्स्ट इनिशियल पेपर ड्राफ्टवरती जेव्हा चेहरे लावले आणि मी त्याला म्हटलं की हे जर आपण करू शकलो ना, म्हणजे हे जे तुम्ही आता इथे सगळे बघतात ह्यांना जर आपण एकत्र आणू शकलो ना, तर this will be like the biggest casting group ever. So I am extremely happy. आणि मला एक अजून एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की प्रत्येकाला मी नरेशन दिलं आणि इथे मंचावर उभं असलेला प्रत्येक जण हा नरेशन झाल्यानंतर त्यांनी पिक्चरला लगेच हो बोललेला आहे. So thank you so much मला सांभाळून घेतल्याबद्दल. माझ्या पहिल्या पिक्चरसाठी तुम्ही माझ्या पाठीशी असे उभे आहात, तर खूप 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 धन्यवाद.